अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आनंदाची बातमी, रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना नियमित करण्याचा मोठा निर्णय. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना नियमित करण्याचा मोठा निर्णय. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. आपल्यासमोर नवनवीन अपडेट देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पाहूया सविस्तर. राज्यातील रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने दिनांक 24 जून रोजीच्या शासन निर्णयान्वये घेतला आहे. आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ शासकीय आश्रमशाळा वसतिगृहातील रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्यातच चा शासन निर्णय दिनांक 24 जून 2024 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. सदर कर्मचारी रोजंदारी तासिका तत्वावर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मागील 10 ते 15 वर्षापासून कार्यरत आहे. अशा कर्मचाऱ्यांपैकी काही कर्मचाऱ्यांना माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेल्या होत्या. माननीय न्यायालयाने सदर रीट याचिका प्रकरणी दिनांक 31 ऑक्टोबर 2018 रोजी दिलेल्या न्यायनिर्णयात 10 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेल्या याचिकाकर्त्याच्या सेवा नियमित करण्याबाबतचे आदेश दिले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयानेही माननीय उच्च न्यायालयाचे आदेश कायम ठेवले आहेत. ही बाब विचारात घेऊन रोजंदारी तत्वावरील कर्मचाऱ्यांना नियमित करण्याबाबत दाखल रीट याचिकामधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपैकी माननीय उच्च न्यायालयाने ठरवून दिलेले निकष पूर्ण करणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शासन निर्णय 12/4/2022 दिनांक 6/2/2023 नुसार शासकीय सेवेत नियमित करण्यात आले आहे. त्याच धर्तीवर आदिवासी विकास विभागाअंतर्गत शासकीय आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर पदावर रोजंदारी तत्वावर कार्यरत असलेल्या विविध माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असून त्या प्रकरणी देखील माननीय न्यायालयाने दिनांक 31/10/2018 रोजीच्या न्यायनिर्णयानुसार कार्यवाही करण्याचा निर्णय दिलेला आहे. त्यानुसार माननीय उच्च न्यायालयाने दिनांक 31/10/2018 रोजीच्या निर्णयात नमूद बाबीची पूर्तता करणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. या कर्मचाऱ्यांची आश्रमशाळांमधील शिक्षणाचे व विद्यार्थ्यांना सुविधा पुरवण्याचे काम नियमितपणे सुरू राहण्यासाठी आश्रमशाळांमधील रिक्त पदांमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून विषयनिहाय आवश्यकतेप्रमाणे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची तासिका तत्वावर मानधनावर नियुक्ती संबंधित अप्पर आयुक्त, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी, मुख्याध्यापक स्तरावर अत्यंत तात्पुरत्या स्वरूपात करण्यात आलेली होती. त्यामुळे आता वसतिगृहातील शासकीय आश्रमशाळा रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्याचा निर्णय 24 जून 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे.